कोकाडे सरांचा सन्मान होतोय व्यासपीठावर.
मैदान क्रमांक 2 वर यापुढे होणारा सामना शिवाई बांधन मातृछाया कुरडोस. 2 वर यापुढे होणारा सामना शिवाई बांधन मातृछाया कुरडोस.
या ठिकाणी मनापासून हार्दिक स्वागत केलं जात आहे आणि या ठिकाणी लोकसभेचे विद्यमान खासदार धैर्यशीलदादा पाटील यांचा थोड्या क्षणातच या ठिकाणी आगमन होत आहे. राज्यसभेचे विद्यमान खासदार सन्माननीय धैर्यशीलदादा पाटील यांचं या ठिकाणी आगमन होत आहे. त्यांचं या ठिकाणी मनापासून हार्दिक हार्दिक स्वागत करतो आहोत. आणि या ठिकाणी डोलवीचे सन्माननीय बळीराम म्हात्रे, नितीन माळी, सुनील माळी आणि शंभूराज यांना विनंती आहे सन्मानपूर्वक व्यासपीठावरती यायचं आहे. बळीराम म्हात्रे, नितीन माळी, सुनील माळी आणि शंभूराज, गाव डोलवी, विनंती कृपया आपण व्यासपीठावरती यायचं आहे. तमाम कबड्डी रसिकांच्या वतीने त्यांचा देखील यांना विनंती कृपया त्यांचा हार्दिक स्वागत करावं. मी हिरामनजी भोईर सरांना विनंती करतोय, त्यांनी व्हीबी सर यांचं हार्दिक स्वागत करावं. व्हीबी सरांना विनंती करतोय, कृपया आपला सन्मान या ठिकाणी स्वीकारायचा आहे. सन्माननीय व्हीबी पाटील सर, आपलं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. रायगड जिल्हा कबड्डी असोसिएशनची प्रौढ पुरुष आणि महिला कबड्डी स्पर्धांच्या या ठिकाणी प्रवीण पाटील सरांना विनंती करतोय, त्यांनी त्यांचं हार्दिक स्वागत करावं. सन्माननीय बळीराम म्हात्रे डोलवी, सामाजिक कार्यकर्ते, एक उद्योजक म्हणून या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचं या ठिकाणी हार्दिक हार्दिक स्वागत आहे. त्याचबरोबर सन्माननीय नितीन माळी डोलवी, सामाजिक कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित, आपल्या सर्वांच्याच वतीनं या ठिकाणी त्यांचं देखील हार्दिक हार्दिक स्वागत होत आहे.
मैदान क्रमांक 6 वर जो आता सामना संपला, श्रीराम गडप
रवींद्र म्हात्रे यांना विनंती करतोय त्यांनी त्यांचं हार्दिक स्वागत करावं.
मरीदेवी धेरंड, यामध्ये मरीदेवी धेरंड हा 10 गुणांनी विजय झाला.
सन्माननीय नितीन माळी यांचं या ठिकाणी हार्दिक स्वागत.
अभिनंदन.
त्याचबरोबर सन्माननीय सुनीलजी माळी यांना देखील विनंती आहे, आपला आपण सन्मान स्वीकारायचा आहे. सन्माननीय सुनीलजी माळी डोलवी यांना विनंती, आपण आपला सन्मान स्वीकारण्यासाठी यायचा आहे. रवींद्र म्हात्रे यांना विनंती करतोय, आपण आपला त्यांचा सन्मान या ठिकाणी आपण करायचा आहे. यथोचित सन्मान होतोय. सन्माननीय सुनीलजी माळी आपलं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. रवींद्र म्हात्रे त्यांचं हार्दिक स्वागत करत आहेत. त्याचबरोबर
तो खेळाडूच आहे, तो इकडे येऊन राहणार. मारलात ना, मारलात तो मारलं आणि पट्टीवर पाय टाकलं होतं.
हिरकणी गडप दत्तात्रय क्रीडा पनवेल आपण त्वरित मैदानात.
हॅलो, ते पंचायत बोनस टाकलं ते द्यायला पाहिजे बोनस.
सन्माननीय जय किशन वर्तक, माजी सरपंच वढाव, आपणास विनंती आहे आपण व्यासपीठावर येऊन विराजमान व्हायचं आहे. तसेच उंबरड्याचे जे के गुरुजी, आपणास विनंती आहे आपण सुद्धा व्यासपीठावर येऊन विराजमान व्हायचं आहे.
हिरकणी गडप, हिरकणी गडप. सामनाधिकारी मैदान क्रमांक 3 वर स्कोरशीट तयार करायची आहे.
मैदान क्रमांक 6 वर यायचं आहे. जय बजरंग रोहा गणेश दिवलांग. आपला सामना मैदान क्रमांक 6 होईल. जय बजरंग रोहा गणेश दिवलांग. आपण मैदान क्रमांक 6 चा ताबा घ्यायचा आहे.
जय भवानी वाशी आणि वरसाई वाशी संघाच्या स्वयंसेवकांना विनंती असेल की त्यांनी मेन गेटकडे चालायचं आहे. मान्यवरांचा त्या ठिकाणी आगमन होत आहे, तर सर्वांना विनंती असेल की त्यांनी मेन प्रवेशद्वाराकडे सर्वांनी जायचं आहे. ज्यांनी ज्यांनी टी शर्ट परिधान केलेत असे जय भवानी वाशी संघाचे आणि वरसाई वाशी संघाचे सर्व स्वयंसेवकांना विनंती असेल की त्यांनी मेन प्रवेशद्वाराकडे जायचं आहे. अर्थात तिथून मान्यवरांचं आगमन आपल्या या ठिकाणी होत आहे. धन्यवाद.
सामनाधिकारी 3 वर जरा स्कोरशीट तयार करायची आहे. सामनाधिकारी अनिल राऊत, जितू म्हात्रे 3 वर बघा जरा स्कोरशीट तयार करायची आहे.
चला मैदान क्रमांक 6 वर जय बजरंग रोहा गणेश दिवलांग.
स्कोर शीट तयार करा 3 वरची.
आपण त्वरित मैदान क्रमांक 6 चा ताबा घ्यायचा आहे.
Karnala sports Panvel Ritiksha Pen, Karnala sports Panvel Ritiksha Pen आपण तयारीत राहायचं. आपला मैदान दिलं जाईल. सुवर्ण गणेश दिवेआगर भिल्लेश्वर किहीम आपणही तयारीत राहायचं आहे. अरे मुलीच आहेत त्या, तोच आला आला.
वॉकआउट आहे ती आली हो.
जय बजरंग रोहा गणेश दिवला आपण 5 मिनिटाच्या अवधीमध्ये त्वरित.
मधले रसिक वर्ग बाजूला व्हायचा आहे. मान्यवरांचं शुभागमन या स्पर्धेला होत आहे. सन्माननीय खासदार धैर्यशील दादा पाटील आहे. मधला पॅसेज पूर्ण खाली करा बाउन्सर, पूर्ण मधला पॅसेज खाली करा. DJ operator.
Raigad जिल्ह्याचे ज्येष्ठ खेळाडू अरुण पाटणी संघाचे गजानन बोरकर साहेब माजी जिल्हा परिषद सदस्य उपस्थित झाले, त्यांचं सुद्धा स्वागत.
सन्माननीय गजानन बोरकर सर, सन्माननीय आदरणीय धैर्यशील दादा पाटील यांचं शुभ निवड चाचणी व अजिंक्य कबड्डी स्पर्धा 2025 आणि या स्पर्धेला त्यांचं आता शुभागमन झालं.
त्याचा आवाज है भारी,
सन्माननीय खासदार धैर्यशील दादा पाटील यांचं शुभागमन या स्पर्धेला झालेलं आहे.
दिन दुबळ्यांचा हाय काय
सुस्वागतम, स्वागतम, welcome असणार आहे.
अन्यायाला करतोय तुरी. दादाची आमच्या अदा है न्यारी.
कर्नाळा स्पोर्ट्स पनवेल ऋतिक्षा पेण आपण मैदान क्रमांक 3 कडे यायचं आहे. कर्नाळा स्पोर्ट्स पनवेल ऋतिक्षा पेण मैदान क्रमांक 3 कडे चला. Karnala sports Panvel Ritiksha Pen.
Ground number 5 वर मान्यवर ओळख परेडसाठी गेलेले आहेत. थोड्याच वेळात साहेबांचं आगमन व्यासपीठावर होत आहे. जोरदार टाळ्यांच्या गजरात सहर्ष स्वागत करूया क्षितिजाला गवसणी घालणाऱ्या कर्तृत्वाला, राजकारणाचा मानदंड ठरलेल्या नेतृत्वाला, पुरोगामी विचारांचा नेता, दूरदृष्टीचा नेता, कर्तृत्वान लोकप्रतिनिधी आणि स्वतंत्र प्रतिभेचे नेतृत्व सन्माननीय आदरणीय धैर्यशील दादा पाटील यांचं आगमन या क्रीडानगरीमध्ये झालेलं आहे.
मत हा मिळविल लय भरघोस.
सुस्वागतम, welcome असणार आहे आपलं.
विरोधकांना पडल हा भारी, विजयाची हो करा तयारी. दादा धैर्यशील
त्यांच्या समवेत सन्माननीय
कर्नाळा स्पोर्ट्स पनवेल महिला संघ आणि ऋतिक्षा पेण आपण मैदानावर चला.
3 वर कर्नाळा स्पोर्ट्स पनवेल ऋतिक्षा पेण, 1 वर सुवर्ण गणेश दिवेआगर भिल्लेश्वर किहीम.
मान्यवरांच्या माहितीसाठी ग्राउंड नंबर 2 वर चालू असलेला सामना पेण तालुक्यातील दोन्ही संघ, एक Navtarun karavi तर दुसरीकडे झुंज देतोय Dnyaneshwar kolve. तर ग्राउंड नंबर 5 वर चालू असलेला सामना वरसुआई वाशी पेण विरुद्ध झुंज देतोय जय हनुमान थेरण.
दिवेआगर संघ उपस्थित झाला. दिवेआगर. कर्नाळा स्पोर्ट्स पनवेल हजर झालेला आहे. ऋतिक्षा पेण, आपण मैदानाकडे चला. ऋतिक्षा पेण प्रतिस्पर्धी संघ हजर झालेला आहे. सामनाधिकारी मैदान क्रमांक 3 वर चला. जितेंद्र म्हात्रे
अतिशय चांगल्या प्रकारच्या उत्साहामध्ये खेळताना दिसत आहे.
हॅलो.
त्याच क्रीडानगरीला स्वर्गीय
समीर लांगी, चेतन पाटील खिडकी, आपण मैदान क्रमांक 3 कडे चला.
विजयभाऊ म्हात्रे गुरुजींच्या नावानं ह्या क्रीडानगरीमध्ये आपलं सर्वांचं आगमन झालेलं आहे.
भव्य हिमालय तुमचा आमचा केवळ माझा सह्य कडा, गौरी शंकर उभ्या जगाचा मनात पूजिन रायगडा, त्या रायगडाचं आधिपत्य असलेले आणि त्याच बरोबर सन्माननीय या ठिकाणी उपस्थित या कार्यक्रमाच्या वतीनं या शुभेच्छा देण्याच्या माध्यमातून आपले सुपुत्र याच तालुक्याचे भूमिपुत्र खासदार सन्माननीय धैर्यशीलदादा पाटील यांचा या ठिकाणी सन्मान होतोय. जोरदार टाळ्या वाजवून आपण त्यांचं हार्दिक स्वागत करूया. सन्माननीय धैर्यशीलदादा पाटील यांचं स्वागत होत आहे. मी वैकुंठदादा पाटील यांना विनंती करतोय, सन्माननीय मिलिंद पाटील यांना विनंती करतोय, त्यांचं या ठिकाणी आपल्या शुभ हस्ते हार्दिक स्वागत करायचं आहे. जोरदार टाळ्या वाजवून आपण त्यांचं हार्दिक स्वागत करूया. प्रेक्षकांना विनंती, सन्माननीय खासदार धैर्यशीलदादा पाटील यांचं या ठिकाणी हार्दिक स्वागत केलं जात आहे. प्रकारचं आखीव रेखीव नियोजन आणि त्याच नियोजनातून या ठिकाणी या कबड्डी स्पर्धा संपन्न होत असताना या तालुक्यात, माझ्या तालुक्यामध्ये या स्पर्धा संपन्न होत असताना आपलं योगदान तितकंच महत्वाचं आणि म्हणूनच या ठिकाणी खासदार धैर्यशीलदादा पाटील आपण या ठिकाणी येऊन या स्पर्धेला भेट. बडखलचे माजी सन्माननीय सरपंच तथा पंचायत समितीचे सदस्य सन्माननीय राजेंद्रजी मोकल सर परिवाराच्या वतीनं त्यांचं या ठिकाणी हार्दिक स्वागत केलं जात आहे. रायगड जिल्हा कबड्डी असोसिएशन वैकुंठदादा पाटील मित्रमंडळ यांच्या वतीनं या ठिकाणी त्यांचं हार्दिक स्वागत. मिलिंद पाटील अगदी त्यांचे निकटवर्ती मित्र म्हणून त्यांचं या ठिकाणी स्वागत करतायत, त्यांचं देखील या ठिकाणी मनापासून हार्दिक हार्दिक स्वागत आहे. राष्ट्रपती पुरस्कार प्राप्त सन्माननीय विश्वनाथदादा पाटील यांचं देखील या ठिकाणी आगमन झालंय. मित्रांनो, लिम्का बुक ऑफ वर्ल्ड मध्ये ज्यांनी आपला स्वतःचा एक वेगळा रेकॉर्ड केला आणि एक वेगळ्या प्रकारचं अस्तित्व निर्माण केलं असे सन्माननीय जनसेवा अकॅडमीचे सर्वे सर्वा विश्वनाथ पाटील सर यांचा देखील मिलिंद पाटील यांच्या शुभ हस्ते हार्दिक स्वागत होत आहे.
सुवर्ण गणेश दिवेआगर भिल्लेश्वर किहीम आपण मैदान क्रमांक 1 वर यायचं आहे. महिला संघ सुवर्ण गणेश दिवेआगर भिल्लेश्वर किहीम 1 वर चला.
या ठिकाणी सदिच्छा भेट देण्यासाठी काळेश्रीचे शरदजी पाटील, माजी सरपंच सचिन पाटील यांना विनंती करतोय, त्यांचं त्यांनी हार्दिक स्वागत करावं. शरदजी पाटील आपल्याला विनंती, आपला सन्मान या ठिकाणी स्वीकारायचा आहे. तमाम कबड्डी रसिकांच्या वतीनं उपस्थित सर्व व्यासपीठावरील मान्यवर मंडळी, कालपासून ज्यांच्या माध्यमातून या ठिकाणी विविध प्रकारच्या लोकप्रतिनिधी, त्याचबरोबर फोटोग्राफर फोटो घ्यायचे.
सुवर्णगणेश दिवेआगर भिल्लेश्वर किहीम हे पहा, वारंवार पुकार देतोय मी, दोन्ही संघ उपस्थित होत नाहीत. सामनाधिकारी उपस्थित झालेले आहेत.
विनंती असेल गाडी क्रमांक MH 06 CL 4826 ज्यांची कोणाची गाडी असेल त्यांनी जरासं त्या गाडीकडे जायचं आहे. गाडी मधीत उभी आहे त्या ठिकाणी, तिथून ती गाडी बाजूला करायची आहे. पुन्हा एकदा सांगतोय, गाडी नंबर आहे MH 06 CL 4826. Please please cooperate.
Diveagar संघ उपस्थित झालेला आहे. भिल्लेश्वर
पुन्हा एकदा व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवरांचं, अतिथीगणांचं स्वर्गीय विजय म्हात्रे क्रीडा नगरी आणि छत्रपती संभाजी महाराज मैदानमध्ये आणि तमाम कबड्डी
जितू म्हात्रे मैदान क्रमांक 1 वर सामनाधिकारी द्या.
हॅलो, राजेश जुईकर, दर्शना मळेकर, संदेश भगत, दिलीप माळी, आपण मैदान क्रमांक 1 कडे चला.
सामना मैदान क्रमांक 1 वर.
जशी जशी स्पर्धा यशाकडे वाटचाल करत आहे तसा तसा प्रत्येकाच्या मनाला आता मात्र उत्कंठा लागलेली आहे. सुंदर नंबर 5 वर वरसुआई वाशी विरुद्ध झुंज देतोय जय हनुमान धेरंड. काय बाप प्रेक्षकांना प्रेमाचा वर्षाव नक्कीच आयोजकांवर केला असणार. सुसज्ज अशी गॅलरी, कोणत्याही कोपऱ्यातून आपण व्यवस्थित ही स्पर्धा पाहू शकताय. वैकुंठदादा पाटील मित्रमंडळ व जय भवानी वाशी आणि वरसोई वाशी मनस्वी आभार व्यक्त करत आहोत.
बनवलेले आहे. पोलीस यंत्रणा आणि स्वयंसेवक मिळून या ठिकाणी आपल्याला विनंती करणार आहेत. आपण क्रीडा रसिकांना विनंती असेल, आपण गॅलरीत जाऊन बसायचं आहे. आपण जोपर्यंत गॅलरीत बसत नाही तोपर्यंत क्वार्टर फायनलचे सामने चालू होणार नाहीत. विप्रव म्हात्रे कणे त्वरित व्यासपीठासमोर या.
वडाव ग्रामपंचायत माजी सरपंच जे किसान वर्तक आपणास विनंती, आपण व्यासपीठातून स्थानापन्न व्हायचं आहे. संघटन समितीच्या वतीनं आपलं हार्दिक स्वागत आहे.